आणि सलामी झडली. कृतिका पवार राष्ट्रीय खेळाडू, तिथं एक सन्मान या ठिकाणी होईल.
चंद्रकांत हरगुडे माजी चेअरमन पाचशे रुपये.
सरपंच दशरथजी वाळके आणि सुजयजी वाळके यांच्या शुभ हस्ते.
नवनाथ तुकाराम वाळके पाचशे रुपये. सचिन कापरे पाचशे रुपये. पैसे पाठवा इकडे.
आणि कुस्ती सुरू झाली. उजव्या पवित्र्यावरती जयदीप पाटील,
सिद्धेश्वर ट्रॅव्हलचे गणेश दत्तोबा वाळके पाचशे रुपये.
माजी आमदार नारायणआबा पाटलांचा भाचा
तिथे गोळा करून इकडे पाठवा माझ्याकडे.
आणि दोन्ही पायाला निक्याप लावलेला शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालमीला सराव करणारा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित कटके यांचा पट्टा.
दिनेश धारणे पाचशे रुपये. संतोष टुले पाचशे रुपये. गोरक्ष डेरंगे पाचशे रुपये.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संतोषजी वाळके.
नागनाथ कदम पाचशे रुपये. राजकुमार वाळके पाचशे रुपये. सतीश टुले पाचशे. निलेश हारगुडे पाचशे. हरीश येवले एक हजार एक रुपया.
आणि हे मैदान आयोजनामध्ये
दत्ता डेरंगे ग्रामपंचायत सदस्य पाचशे रुपये.
हरी या मैदानचं नियोजन शांतारामजी डुले माजी उपसरपंच यांनी केलेलं आहे, त्यांचंही मनापासून कौतुक आहे.
अनिल रामभाऊ वाळके अनिल रामभाऊ वाळके यांच्याकडून पाचशे रुपये.
अनिकेतजी वाळके युवा उद्योजक यांनी या मैदानासाठी मिनी सरपंच अनिकेतजी वाळके महाराष्ट्र केसरीला सुद्धा प्रदीप दादा कंद यांच्या माध्यमातून सहासष्ट अधिवेशन लोणीकंदला झालं. अक्षय असतील, अनिकेत असतील, दशरथ भाऊ असतील, फुलगावला अनेक मंडळी दिवस रात्र झटत होती, प्रत्येकाकडे जबाबदारी होती.
संदीप परसराम वाळके संदीप परसराम वाळके पाचशे रुपये. सुरेश आबा वाळके तज्ञ संचालक सोसायटीचे पाचशे रुपये.
शबास.
चंद्रकांतजी हारगुडे पाचशे रुपये. सचिन कापरे
एकेरी पाठ ओ
नवनाथ तुकाराम वाळके आलेत का? पैसे पाठवले का?
अरे आक्रमक झाला
जागृत देवस्थान आहे बरं का.
शुभम शिदनाळे. उधारीत नाव नका पुकरू नाना.
नाही नाही सगळी देतात तेव्हा भरोसा आहे.
धन्यवाद. जागृत देवस्थान पाच पीर महाराजांचा उत्सव हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीनं संपन्न होतोय. दोन दिवस चालणारा उत्सव, अनेक मनोरंजन, तीन दिवस अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम आणि आज संध्याकाळी चांगला फड आहे. हा कुस्त्याचा फड आहे, संध्याकाळी तमाशाचा फड आहे. ज्याची त्याची नादिक माणसं असतात. राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेती स्वर्गीय विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांची रत्नकन्या सौंदर्य तारका मालती इनामदार नारायणगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ कार्यक्रम होणार आहे. आखाडा संपल्याच्या नंतर संध्याकाळी सुरू होईल
साडेनऊ सव्वा नऊ वाजता.
सव्वा नऊ वाजता. सर्वांनी त्याचा आनंद घ्या. शबास.
शुभम शबास जयदीप. अनेकांना पराभूत करत चाललेला हा जयदीप पाटील. आणि या कुस्तीसाठी या गावच्या विद्यमान सरपंच सौभाग्यवती उषाताई दशरथ वाळके यांच्याकडून आणि विद्यमान उपसरपंच अक्षय ज्ञानेश्वर वाळके, विद्यमान उपसरपंच माऊली शेठ वाळके यांचे चिरंजीव यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये इनाम आहे. नुसतं पंच्याहत्तर कागदावर टाकायला नाही तर दिलेलं आहे, लक्षात ठेवा. नाही तर बऱ्याच आखाड्यांमध्ये मैदानांमध्ये पन्नास द्यायचं आणि अडीच लाख टाकायचं. खोटा कारभार पेरण्यामध्ये नाही. पाच पीर महाराजांच्या नगरीमध्ये खोटं काहीच खपत नाही, सगळं खरंच असावं लागतंय. शाबास. उजव्या पवित्र्यावरती जयदीप आणि डाव्या पवित्र्यावरती शुभम शिदनाळे. एक आंतरराष्ट्रीय संकुलात सराव करणारा एकोणीसशे नव्याण्णव सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा आणि शुभम शिदनाळे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, या पुणे जिल्ह्याची शान आणि बान असणारा पैलवान अभिजित कटकेंचा पट्टा. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता का भीक मागे. अहो जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, तसे सच्चे सद्गुरु लाभलेले कधी वायाला जात नाही. असे सच्चे सद्गुरु लाभलेले गुरु लाभलेले हे दोन्ही पैलवान. आणि या मैदानासाठी फोटो आणि व्हिडिओचं सौजन्य देणारे मोबाईल क्रीडाचे प्रकाश शेठ वाळके, आपलंही कौतुक आहे. आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी प्रत्येकाला या ठिकाणी पाणी दिलेलं आहे, चहा दिलेला आहे आणि यात्रा कमिटी खऱ्या अर्थानं कौतुकास आणि धन्यवादास पात्र आहे. आणि तुम्हा सगळ्यांवरती विश्वास टाकणारे देणगीदार आहेत, त्यांचं महत्वाचं कौतुक आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हलगेवाले का आरडला का काय? चला पटकन. शाबास शाबास. आणि संग्राम वाळके पाटील गदा घेऊन फिरायला लागलेला आहे. तालमीत पाठवा आता, महत्वाचं. हो धन्यवाद. नुसती गदा संग्रामच्या खांद्यावर नकोय, तो तालमीत पण जायला पाहिजे.
बऱ्याच माणसांचं असं झालंय, माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, परवा थार घेतली ना आता लगेच आवडी घेतली, एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पायाला नुसते हात पायाच्या काड्या. काय करायचं त्या गाड्याला आणि घोड्याला हो? कुणी कुणाची इष्ट विचारायला येत नसते. अशा उघड्या तिजोऱ्या करा. अशी उघडी तब्येत असल्यानंतर बांध करणार पलीकडनं ट्रॅक्टर नेते, ती म्हणते नको बाबा, त्याच्या घरात लय चांगला पैलवान आहे. परिस्थितीच उद्भवत नाही, गरजेचं आहे, काळाची गरज आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, कुणी मी म्हणणार नाही पुन्हा की माझं पोरग तुमचं पोरग पैलवानकीतच घाला. नाही जमलं क्रिकेटमध्ये टाका, फुटबॉलपटू बनवा, टेनिसपटू बनवा, पण खेळामध्ये पोरग पाठवा. त्याचं कारण आहे हारणं आणि जिंकणं काय असतं हे खेळाडू इतकं चांगलं कुणालाच माहिती नसतं. आज हार आहे तर उद्या जिंकणं आहे, उद्या जिंकणं आहे तर परवा दिवशी हार आहे. हे जीवन आहे. जीवन हा संघर्ष आहे, कधी शत्रूशी, कधी मित्राशी, तर कधी स्वतःशी संघर्ष असतो आणि त्याच्यामधून पुढे जायचं असतंय. आणि त्याच्यासाठी मुलं आपली खेळामध्ये पाठवा. काळ आव्हानांचा आहे, कुणी ये म्हणल्यानं येणार नाही. बरीच मंडळी मागाशी बक्षीस पुकारत होती, प्रत्येकाचा नामोल्लेख केलाय, प्रत्येकानं कुस्ती लावलेली आहे. वाटत नाही का की आपल्या लेकराला कोणीतरी दहा रुपये सोडावं? बक्षीस हे बक्षीस असते. अरे आक्रमक होतोय शुभम शिदनाळे. हो हप्ते बलदंड ताकदीचा शुभम शिदनाळे. एक चपळ चित्ता तर दुसरा ढाण्या वाघ आहे. आकडी लावण्याचा प्रयत्न होता, मध्ये घ्या चला, काहीही घडू शकता. धक्कादायक निकालाची नोंद करण्यामध्ये माहीर असणारा जयदीप पाटील, त्याचे मामा माजी आमदार नारायणआबा पाटील आणि हा शुभम शिदनाळे कोल्हापूरचा कुस्तीचा वसा आणि वारसा असणाऱ्या घरातली पोरं आहे. गेल्या वर्षी एक तास पाच मिनिटं शुभम शिदनाळेची कुस्ती चालली होती, माजी सरपंच आत्माराम वाळकेंकडून होती. आणि याही वर्षी एक नंबरला कुस्ती लागलेली आहे शुभम शिदनाळेची. अशी क्वचित पोरं असतात ज्यांची दुसऱ्या वर्षी सुद्धा कुस्ती लागते, परंतु गेल्या वर्षी चांगली कुस्ती केली आणि याही वर्षी चांगली. शबाश शुभम, शबाश जयदीप. एक लढवय्या पैलवान जयदीप पाटील. चला काहीतरी घडायला पाहिजे, आक्रमण असायला पाहिजे. हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलंय. सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे.
पुन्हा एकदा डोक्याला डोकं भिडलेलं आहे, मनगटाला मनगट भिडलेलं आहे. डोक्यातल्या सुपीक विचारांना डावपेचांची आखणी करायचं काम सुरू झालेलं आहे आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला सुरुवात झालेली आहे. असा दररोज मातीचा चिखल अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. नाहीतर जत्रेला बॅनर लावणारे गावभर पै नावाची, जरा बघा. आम्ही म्हणत नाही तुम्ही नावापुढं पै लावू नका, परंतु त्याच्या अगोदर स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. शरीर माध्यम खलु धर्म साधना, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येत असतं हे अनेकांनी दाखवून दिलंय. राजर्षी शाहून संपत्तीचे प्रकार सांगितले. पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती आहे. स्वतःच्या शरीराची बैठक मजबूत करा. शबास. हप्ते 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 अद्याप नाही. डोळे मिटूच नका. आकडी ओ आकडी जयदीप पाटील अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा विजय झाला. म्युझिक जरा कमी करा.